कसं आहे माहिती आहे का, टी व्ही चॅनलवर वेगवेगळ्या पद्धतीच्या मालिका येत असतात आणि काही मालिका एवढ्या लोकप्रिय होतात त्या अनेक वर्ष चालतात, पण मात्र काही कारणामुळं त्या मालिका अचानक बंद पडतात. मग बंद पडल्यामुळं ही मालिका पुन्हा सुरू व्हायला पाहिजे किंवा उगाच बंद पडली असं देखील अनेकांना वाटू लागतं. अशाच पद्धतीची एक मालिका, लोकप्रिय मालिका, कॉमेडी शो मोठ्या प्रमाणात गाजला होता, तो म्हणजे मराठीतला चला हवा येऊ द्या. चला हवा येऊ द्या या कार्यक्रमानं दहा वर्ष पूर्ण केलेले होते आणि दहा वर्षाचा कार्यकाळ पूर्ण करून राज्यातल्या जनतेला खळखळून हसवण्याचं काम चला हवा येऊ द्या या कार्यक्रमानं केलं होतं. पण मात्र अचानक या कार्यक्रम बंद पडल्यामुळं अनेक प्रेक्षकांची नाराजी झाली. त्याच्या जागेवर दुसरे कार्यक्रम सुरू झाले, पण मात्र लोकांनी त्याला पसंती दिली नाही. म्हणून लोकांना वाटू लागलं की चला हवा येऊ द्या पुन्हा एकदा सुरू झाला पाहिजे. तर काही जणांना वाटू लागलं बरं झाला बंद झाला ते झाला, पण मात्र नेमकं आता चला हवा येऊ द्या पुन्हा सुरू होणार आहे का आणि असं नेमकं कशामुळं सांगितलं जातंय हेच आपलं सविस्तर या व्हिडिओमध्ये बघायचं. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. चला हवा येऊ द्या हा कार्यक्रम ऑगस्ट दोन हजार चौदामध्ये सुरू झाला होता, तर मार्च दोन हजार चोवीसपर्यंत हा कार्यक्रम सातत्यानं चालू होता आणि चला हवा येऊ द्या या कॉमेडी शोला प्रेक्षकांनी भरभरून प्रतिसाद दिला होता आणि प्रेक्षक खळखळून हा कार्यक्रम बघून हसत होते, कारण की या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन डॉक्टर निलेश साबळे यांच्याकडे होतं आणि त्याच्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे जे कलाकार होते ते सुद्धा त्यांचं सादरीकरण त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात करत होते. मग दहा वर्ष चाललेला कार्यक्रम अचानक बंद करावा लागला, कारण की का कार्यक्रमाची टी आर पी घसरत चालली होती. काही जणांनी सांगितलं होतं की या शोमध्ये पुन्हा पुन्हा तेच दाखवलं जातं आहे, तेच तेच कॅरेक्टर दाखवले जाते, आता हा कार्यक्रम बोर होऊ लागला आहे आणि चॅनलची टी आर पी कमी झाली. मग चॅनलची टी आर पी कमी झाल्यामुळं चला हवा येऊ द्या हा कार्यक्रम बंद करावा लागला होता असं स्पष्टीकरण मागच्या वेळेला दिलं गेलं होतं. पण मात्र आता पुन्हा एकदा चला हवा येऊ द्या हा कार्यक्रम सुरू होऊ शकतो अशी शक्यता वर्तवण्यात येते, कारण की सध्या श्रेयस तळपदे याचा एक शो चालू आहे, चल भावा सिटीत हा कार्यक्रम श्रेयस तळपदे याचा सुरू आहे आणि याच कार्यक्रमामध्ये श्रेया बुगडे आली होती आणि तिनं त्या ठिकाणी सादरीकरण केलं होतं. मग सादरीकरण करत असताना तिनं सांगितलं की चला हवा येऊ द्या हा कार्यक्रम पुन्हा एकदा सुरू होऊ शकतो, म्हणजे अशा पद्धतीची हिंट श्रेया बुगडे हिनं दिल्यामुळं सध्या सगळीकडे एकच चर्चा आहे की चला हवा येऊ द्या हा कार्यक्रम लवकरच सुरू होईल. तर मात्र श्रेया बुगडे ही एक त्या कार्यक्रमाची सदस्य आहे, कलाकार आहे. कार्यक्रम सुरू करायचा का नाही करायचा हे दिग्दर्शक, निर्माते, टी व्ही चॅनल ठरवत असतं. पण मात्र श्रेया बुगडेच्या संकेतावरून म्हणजे तिनं दिलेल्या हिंटवरून कार्यक्रम सुरू होईल का आणि कार्यक्रम सुरू झाला तर तुम्हाला बघायला आवडेल का किंवा या अगोदर आवडत होता का, या संपूर्ण प्रकरणाबाबत तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा.
आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.